तर मित्रांनो, आता तुम्हाला जी फुटेज दिसती ही फुटेज सहाराच्या वाळवंटातील नाही, गोबीच्या वाळवंटातील नाही, राजस्थानच्याही वाळवंटातील नाही. ही फुटेज आहे पुरंदर तालुक्यातून. तुमचा विश्वास बसतोय? नसेल बसत, तुम्हाला लोकेशन सांगतो. हारणी या गावापासून पुढे जात असताना, म्हणजे मोरगाव साईडला जात असताना, वाले साईडला जात असताना जे तुम्हाला विशाल वाळवंट दिसतंय, हीच पुरंदर तालुक्याची ओळख आहे मित्रांनो. आणि एवढा इकडे दुष्काळ असताना गुंजवणी धरणामध्ये प्रचंड पाणी आहे. पाईपलाईन येऊन पडल्यात 5 वर्षापेक्षा जास्त काळ झालेला आहे, पण तरीही पुरंदरला पाणी मिळत नाही मित्रांनो. या अशा दुष्काळी भागाला जर पाणी मिळणार नसेल तर ते राजकारण करून काय फायदा आहे? कशासाठी राजकारण केलं जातं? तर लोकांच्या प्रश्न सोडवण्यासाठी. हा तुम्हाला कुठे प्रश्न सोडलेला दिसतोय? हे राजस्थानपेक्षा भयान वाळवंट तुम्हाला दिसतंय. तुम्हाला आश्चर्य वाटेल, हे बारामती लोकसभा मतदारसंघातलं चित्र आहे.
विजयी भव, विजयी भव.